नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर नवरात्रीच्या माझ्या सर्व सखींना, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे हिरवा आणि मी मस्त अशी हिरव्या रंगाची साडी घातलेली आहे, लाल कलरचा ब्लाउ ब्लाऊज घातलेला आहे. तर हा ब्लाऊज जो आहे ह्या साडीवरचा नाही, तर तरी पण लाल कलरची बॉर्डर असल्यामुळे त्याला तो मॅच झाला. आज आम्ही काडमावाडी इथं जात आहोत देवीची ओटी भरण्यासाठी. तर त्या ठिकाणी मला वाटतं शक्यतोवर आज नवरात्री असल्यामुळे गर्दी असेल, म्हणून घरीच मी देवीची ओटी भरून घेणार आहे आणि मग त्या ठिकाणी देवीच्या समोर ती ओटी ठेवून देणार आहे. तर मी अखंड ज्योत ही माझ्या घरी ठेवलेली आहे, कलशस्थापना केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा दाखवते की कशा पद्धतीने मी कलशस्थापना जी आहे ती केलेली आहे. तर बघा देवीचं रूप किती छान दिसत आहे. आणि हे माझं देवघर, सकाळी देवपूजा झालेली आहेत आणि आता वाजलेत सकाळचे साडेदहा. तर बघा पांढरे फुलं हे सकाळी उमलले नव्हते म्हणून पाण्यात त्यांना असं ठेवून दिलेलं आणि मस्त असे आता हे फुलं उमललेले आहेत. हे मी देवघरात आणि इथं देवीला वाहून देणार आहे. तर सकाळी देवांची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि फुलं वगैरे वाहिले गेले आहेत. इथं काही हे पांढरे जास्वंदीचे फुलं मी वाहत नाही, तर कुठे वाहते ते दाखवतेच. तर बघा आमच्याकडे भुलाबाई बसवतात, भुलाबाई भुलोजी आणि हा त्यांचा मुलगा. तर एकच फूल जे आहे चाफ्याचं ते त्यांना वाहिलेलं. आणि अशा पद्धतीनं सजावट केली आहे मुलींनी. आजूबाजूला हे मातीचे आहेत सगळे खेळणे. हा पूर्ण संच आहे एक सात लोकांचा, वाजवणारे आहेत सगळे, टाळ, मृदुंग, ढोल. तर इकडे पण बघू शकतात हे त्याच्यातलेच आहेत. आणि बघा नारळाला मस्त असा हा कोंब फुटून आलेला आहे.
साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। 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 सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी।
आता चहा घेते आणि मग आम्ही निघणार आहोत.
आता सगळेजण काळमवाडीला.
तर सगळ्यांना दाखवते की कोण कोण आहे. तर पुढे पण सगळी गाडी पॅक आहे.
स्पीकरवर कोण टाकून टाका की बघा की मेसेज मध्ये जावा.
तर आता काळमवाडीला तुम्हाला भेटू आणि देवीचं दर्शन सुद्धा तुम्ही आमच्यासोबत करा.
ए आम्ही आम्हाला पण घे.
हो, तुम्हाला पण घेते की, चला पुढे. काळूबाईचं खूप जुनं असं हे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर त्यांनी नवरात्रीनिमित्त गजलक्ष्मी स्थापन केलेले होते. मंदिराच्या बाहेर भव्य अशी ही दिवटी आहे. मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला ही दिवटी उभी केलेली आहे. त्यानंतर फुलांची आरास त्यांनी केलेली होती. फुलांनी छान असं मंदिराला सुशोभित केलेलं होतं. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग हा हिरवा असल्यामुळे सगळ्या स्त्रिया या हिरव्या रंगाच्या साड्या घालून नटून थटून मंदिरात आलेल्या होत्या. तर अगदी जिकडे बघावं तिकडे हिरवा रंग हा दृष्टीस पडत होता. मंदिरातच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि त्यांच्या शेजारीच आपले माऊली म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज यांची प्रतिकात्मक मूर्ती ठेवलेली आहे आणि इथं ज्ञानेश्वरीचं वाचनसुद्धा होतं, भजनं होतात. महिला मंडळ जे असतं म्हणजे महिला भजनी मंडळ जे असतं त्यांच्या वतीनं सुद्धा इथं विविध भजनं म्हटली जातात, विविध कार्यक्रम असतात. देवीचं दर्शन केलं आणि त्यानंतर ओटीसुद्धा भरून घेतली. देवीचं रूप अगदी मोहक दिसत होतं. आज हिरव्या रंगाची साडी ही देवीला परिधान केलेली होती.
ह्या मंदिरात नवरात्रीत दोन देव्या बसवल्या जातात. एक गावात छोटीशी देवी असते, तिचं गावात एका ठिकाणी मंदिरात ती असते, म्हणजे एका जणाच्या घरी आहे, तिथं मंदिर अजून बनवलेलं नाही, पण लवकरच तिथं सुद्धा छोटं मंदिर बनवणार आहेत. कारण ते म्हणतात की देवीने ह्या वर्षी त्यांना कौल दिलेला आहे मंदिर बनवण्यासाठी. तर जो भाग तुम्हाला चमकताना दिसतोय ना, त्या ठिकाणी ती देवी बसवलेली आहे जी गावातली आहे. आणि वरचा जो मुखवटा दिसत आहे तर ती देवी इथं मंदिरात कायमस्वरूपी असते. तर तो मुखवटा जो आहे देवीचा तो सुद्धा आता नवीनच घडून आणण्यात आलेला आहे, म्हणजे घडवलेला आहे, नवीन त्याची स्थापना केलेली आहे. सुरुवातीला पण अशाच पद्धतीचा देवीचा मुखवटा होता, पण आता गेल्या दीड ते दोन महिन्यापूर्वीच हा नवीन मुखवटा देवीचा बनवण्यात आलेला आहे आणि त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं आणि थोडा वेळ मंदिराच्या प्रांगणात बसलो. त्यानंतर इथं छोटे छोटे असे बरीच मंदिरं आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाणार होतो. तर थोडा वेळ मंदिरात बसून घेतलं.
विजया बाबुराव पाटील, राहणार वेरली यांच्याकडून एकशे एक रुपया दान आलेला आहे.
तर काळूबाईच्या ह्या मंदिराच्या प्रांगणात लहान मोठी अशी बरीच मंदिरं आहेत.
धन्यवाद.
इथं मागे दत्ताचं मंदिर आहे, दत्तात्रय भगवंताचं. आणि त्यानंतर येडोबा देव आणि अजून लहान मोठी अशी बरीच मंदिरं आहेत. औदुंबरचं झाड आहे दत्तांच्या मंदिराच्या शेजारी. हा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे. मंदिराच्या पाठीमागे श्री झुटिंग बाबा यांचं मंदिर आहे. इथं पण हनुमानाचं हनुमानाची मूर्ती आहे. परत इथं सुद्धा आहे. मनोजवम मारुततुल्य वेगम. मंदिराच्या प्रांगणातच नाईक बाबा यांचं मंदिर सुद्धा आहे.
एक रुपये दान मिळालं, धन्यवाद.
मंदिराच्या पाठीमागच्या परिसरात छोटासा असा तलाव आहे. या तलावात बदक विहार करताना सुद्धा आपल्याला दिसतात. या तलावाच्या शेजारीच ज्योतिबांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी सुद्धा दर्शन घेतलं आणि आम्ही नवरात्रीची जी देवी असते नऊ दिवस दहा दिवस जिची प्रतिष्ठापना केलेली असते त्या ठिकाणी दर्शन घेतलं. आजचा रंग हिरवा होता, त्यामुळे देवीला सुद्धा हिरव्या रंगाची साडी परिधान करण्यात आलेली होती. छान अशी सिंहाच्या सिंहासनावर बसलेली देवी होती. आता बाहेरच्या साईडने तुम्हाला ह्या मंदिरात हे गजलक्ष्मी कसे स्थापन करण्यात आलेले आहेत ते दाखवते. खूप मोठ्या आकाराचे हे गजलक्ष्मी आहेत. काळूबाईचं दर्शन केल्यानंतर आम्ही नागनाथ बिरुदेव या मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो. तर मंदिराचा परिसर हा अगदी छान वाटत होता. झाडं त्यांनी नुकतेच लावलेले होते आणि मंदिरात गेल्यावर म्हणाल तर मनाला खूप शांत वाटत होतं आणि खूप स्वच्छता होती मंदिरात. मनाला देखील प्रसन्न वाटत होतं.
आणि मध्ये आपण आपला पुतळा बसवला.
बिरोबा हे आहेत म्हणजे इकडचे.
हा, आणि ते नाग
मोठ हा.
अच्छा,
उजव्या हातात ते पुण्यातून दोन मूर्ती आणलेल्या सात सात हजाराला.
आणलेत का? आणि आता आणि आता मग पितळेची करून घेतले काय मग परत आणि?
हम्म पुन्हा ही इथली, पुन्हा ती चांदीची आमच्या एका
पालखीमध्ये बसवलेले.
हा,
बरोबर.
हा पालखी गोरा घातलाय तिथले त्या बंगल्यावाले.
पौर्णिमेला वगैरे.
नाव ठेविले आरती साध्या संति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साह्यणे नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय्यं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौमाः सर्वायुष्यान्तादा परा.
बेबी शर्मा या ताईंना दुसरं बक्षीस लागलेलं आहे.
तर काळूबाईला जाऊन आलो, दर्शन घेतलं, छान असं दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही बिरुदेव नागनाथ बिरुदेव ह्या मंदिरात सुद्धा दर्शनाला गेलो. आणि त्यानंतर आमच्या ईश्वरपूरमधील जे तुळजापूरची भवानी म्हणून प्रख्यात असलेलं देवीचं मंदिर आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा गेलोत. आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मंदिरात आरती चालू होती, तर आरती घे केली, आरती घेतली, प्रसाद घेऊन आणि आता आम्ही घरी परत आलेलो आहोत. तर घरी आली तर अखंड दिवा बघा मस्त असा तेवतोय, थोडी काजळी आलेला आहे आलेली आहे. तेल जरा कमी झालेलं आहे, आता थोडं तेल घालते आणि त्यानंतर मग मी साडी वगैरे बदलेल, कारण कामं माझी बाकीची राहिलेली आहेत. तर आजच्या ह्या नोटवरच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.